तडीपार आरोपी हत्यारासह खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात. खंडणी विरोधी पथकातील पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी राहुल सुनील खंडारे हा धारदार हत्यार हातात घेऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवून दुकानदाराकडे पैशाची मागणी करत असल्याची माहिती मिळताच खंडणी विरोधी पथकाने गौरव हाईट्स बिल्डिंग बाजूला मोकळ्या जागेत महालक्ष्मीनगर, धात्रक फाटा, आडगाव येथे सापळा रचून राहुल सुनील खंडारे यास हत्यारासह ताब्यात घेतले. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून हद्दपारीच्या कालावधीत नाशिक शहरात मिळून आल्याने त्याच्या विरोधात आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, दिलीप भोई, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत आणि महिला पोलीस अंमलदार सविता कदम आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.